नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, काव्यवाचनाचे मी अनेक कार्यक्रम करीत आलेलो आहे, करतो आहे. रसिक उदंड प्रतिसाद देतात, पण काही काही कविता इतक्या हटके असतात की त्या त्यांना पुन्हा पुन्हा ऐकाव्याशा वाटतात. आणि कुठल्याही कार्यक्रमामध्ये गेलो की काही कवितांना विशेष अशी मागणी असते. त्यातलीच एक कविता, ई कविता, मी आता आपल्या पुढे सादर करतो. कोणतीही कविता ऐकण्यापूर्वी तिचा काळ, पार्श्वभूमी हे जर लक्षात घेतलं तर तिचा अर्थ आणि त्यातली गोडी ही अधिक कळू शकते. अशीच ही ई कविता. मित्रांनो, आम्ही वाड्यामध्ये जन्माला आलो. आता तुम्हाला तर माहिती आहे वाडा संस्कृती काय असते ते. नव्या पिढीला माहीत नाही, ते आता सगळे मोठमोठ्या सोसायट्यांमध्ये, ब्लॉकमध्ये राहतात, पण आम्ही मात्र वाड्यामध्ये राहतो. आता वाड्याचं चित्र असं डोळ्यापुढे आणा, मोठी चाळ म्हणा, मोठा वाडा, 10-15 बिराडं त्याच्यामध्ये, आणि सगळ्या गोष्टी कॉमन. अंधारा जिना, एखादं आड विहीर, त्याच्या भोवताली आलेले सदाफुलीचं झाड, आणि एकूणच सर्व कॉमन गोष्टी. आता हा झाला एक भाग. कवितेचा दुसरा एक भाग आहे तो म्हणजे आता ही कविता केली त्यावेळेस मोबाईल नव्हते, पण सायबर कॅफे नावाचं प्रकरण होतं. या सायबर कॅफेमध्ये जाऊन आपण आपली कामं करत होतो या संदर्भातली, किंवा दूरच्या मित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी सायबर कॅफेमध्ये मोठी गर्दी व्हायची. हा एक उल्लेख या कवितेमध्ये आहे. तर कारण सायबर कॅफेमध्ये जायचं कारण त्यांची प्रियकर किंवा प्रेयसी ही कुठेतरी दूरवरती त्यांना भेटलेली असायची या माध्यमातून, कुठेतरी लंडनला, इंग्लंडला, दिल्लीला, बंगलोरला, हैदराबादला त्यांची प्रेयसी अशा ठिकाणी जन्माला आलेली होती. पण आमची प्रेयसी मात्र आमच्याच वाड्यामध्ये राहत होती, जन्माला आली होती. अशी ही सगळी या कवितेची पार्श्वभूमी एकदा लक्षात घ्या आणि कवितेचा आनंद घ्या. ऐका, यामध्ये बरेचसे शब्द मी कॉम्प्युटरमधले घातलेले आहेत, ते वापरूनच ही कविता केली आहे, म्हणून त्यांना ई कविता असं म्हटलेलं आहे. ऐका आता. बरे झाले आमच्या वेळी नव्हते असले ईमेल, बरे झाले आमच्या वेळी नव्हते असले ईमेल, आम्ही हळूच बोलायचो जिन्याखाली ठरून वेळ. बरे झाले आमच्या वेळी नव्हते असले ईमेल, आम्ही हळूच बोलायचो जिन्याखाली ठरून वेळ. माऊसमुळेच आमची गोष्ट नेटवर्कमध्ये अडली.
कॉम्प्युटर सुरू करण्यापूर्वी माऊस आधी घ्यावा लागतो हातात, आणि चाळीत उंदीर खूप झाले होते. त्यामुळे ऐका, माऊसमुळेच आमची गोष्ट नेटवर्कमध्ये अडली. जिन्यावरून एक उंदीर धावत आला, माऊस पडता अंगावरती गळ्यात माझ्या पडली. ती जिन्यावरून येत असताना एक उंदीर आडवा गेला आणि माऊसमुळेच आमची गोष्ट नेटवर्कमध्ये अडली, माऊस पडता अंगावरती गळ्यात माझ्या पडली. हळूहळू आमची विंडो होऊ लागली ओपन. सकाळी तिची खिडकी उघडायची, आमची खिडकी उघडायची. ती त्या झाडता झाडता तिने टाकलेला कागदाचा बोळा मी गोळा करायचो आणि हळूहळू आमची विंडो होऊ लागली ओपन. कागदी ॲरो विचारायचे कुठं भेटायचं आपण. हळूहळू आमची विंडो होऊ लागली ओपन, कागदी ॲरो विचारायचे कुठं भेटायचं आपण, दूध केंद्रावर की गिरणीत. तेव्हा एवढेच 2 पॉईंट होते अहो. आता बघा ना मुलांचे, तुम्ही गावात चक्कर मारा, तरुण तरुणींचे एवढे पॉईंट निघालेले आहेत. आमच्या वेळेस फक्त दूध केंद्र किंवा गिरणीत. तिची नि माझी एकच गिरणी दळायाची, लोकांनाही एकच संधी जळायाची, अशी ती गोष्ट होती. असो, दूध केंद्रावर की गिरणीत प्रोग्राम व्हायचा फीड, दूध केंद्रावर की गिरणीत प्रोग्राम व्हायचा फीड, गहू दूध हेच पासवर्ड, गहू दूध हेच पासवर्ड, चेपून गेली भीड. दूध केंद्रावर की गिरणीत प्रोग्राम व्हायचा फीड, गहू दूध हेच पासवर्ड, चेपून गेली भीड. नव्हते जरी चिट चॅटिंग, नव्हते तेव्हा मोबाईल, तेव्हा एवढे मोबाईल नव्हतेच. नव्हते जरी चिट चॅटिंग, नव्हते तेव्हा मोबाईल, तिला कॉल करण्यासाठी ओठियेची नाजूक शीळ, तिला कॉल करण्यासाठी ओठियेची नाजूक शीळ. जाता जाता आम्ही शीळ मारली की ती बरोबर खिडकीतनं डोकवायची आणि तिचं दर्शन काढायचं. नव्हते जरी चिट चॅटिंग, नव्हते तेव्हा मोबाईल, तिला कॉल करण्यासाठी ओठियेची नाजूक शीळ. कोणासंगे कुठे ती, नव्हतं कसलं ब्राउझिंग, काळजी नव्हती ती कोणाबरोबर हिंडते की काय, कुठे जाते, काय करते. ब्राउझिंग म्हणजे फाईल शोधणे वगैरे. तेव्हा आम्हाला तिला शोधावं लागायचंच नाही, कारण कोणासंगे कुठे ती, नव्हतं कसलं ब्राउझिंग. हृदयाच्या कॉम्प्युटरला तिच्या इच्छेनं यायची झिंग. ती समोरनं येताच इश्य म्हणायची आणि कोणासंगे कुठे ती, नव्हतं कसलं ब्राउझिंग, हृदयाच्या कॉम्प्युटरला तिच्या इच्छेनं यायची झिंग. हॅलो हॅलो करायचे भुरवणारे तिचे केस, समोरच दिसायची तिचे केस ओढायचे. आणि मित्रांनो, तिला आमचं मन कळण्यासाठी तिला काही मेसेज द्यावा अशी त्यावेळची परिस्थिती नव्हती.
आता काय, गुलाबाचं फूल 10-15 रुपयाचं तिला द्यावं लागतं, तेव्हा तिला आपलं मन कळतं. आमच्या वेळेस कुठलं 10-15 रुपयाचं गुलाबाचं फुल हो, चार आणे खिशात नसायचे. तेव्हा हॅलो हॅलो करायचे भुरभुरणारे तिचे केस, हॅलो हॅलो करायचे भुरभुरणारे तिचे केस, सदा फुलीचं फूल हाती द्यायचा आमचा SMS. तिथंच विहिरीच्या आडे आलेलं सदाफुलीचं फूल तिला आम्ही द्यायचो. हॅलो हॅलो करायचे भुरभुरणारे तिचे केस, सदाफुलीचं फूल हाती द्यायचा आमचा SMS. नाही केलं कधी सर्फिंग, नव्हती आमची वेबसाईट. आता ऐका, नाही केलं कधी सर्फिंग, नव्हती आमची वेबसाईट, पण तिचं हसणं सेव्ह होताच, तिचं हसणं सेव्ह होताच अश्रू आमचे व्हायचे डिलीट. नाही केलं कधी सर्फिंग, नव्हती आमची वेबसाईट, तिचं हसणं सेव्ह होताच अश्रू आमचे व्हायचे डिलीट. साधं सहज घडलं प्रेम, साधं सहज घडलं प्रेम, सहज व्हायच्या गाठी भेटी, साधं सहज घडलं प्रेम, सहज व्हायच्या गाठी भेटी. तुमचं किती अडवळणी सायबर कॅफे इंटरनेट, तुमचं किती अडवळणी सायबर कॅफे इंटरनेट. आणि शेवट आता ऐका, शेवटी मी काय म्हणतो की तुमचं सारं प्रेम आता, तुमचं सारं प्रेम आता यंत्रातूनच होतं ओपन, तुमचं सारं प्रेम आता यंत्रातूनच होतं ओपन, पण डोळे भरून आल्यावरती करतं का हो यंत्र सांत्वन, पण डोळे भरून आल्यावरती करतं का हो यंत्र सांत्वन, करतं का हो यंत्र सांत्वन. नमस्कार. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा. पुन्हा भेटूया अशाच काही हटके कवितांसह. तोपर्यंत नमस्कार.